नमस्कार मंडळी, मी Deepak Morye आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे बैलांसाठी गवत वगैरे आणायला, कारण आईनं आई आणि बाबा व- पुढे गेलेत, मी बायको आणि मुलं चौघं पण चाललो आहे तिकडे. चला तर तुम्हाला आज बघायला भेटेल. हे बघा, हे बघा इकडे आमचे बैल वगैरे आहेत. हे बघा दोन बैल आहेत, एक गाय आणि एक वासरू आहे. हा बघा किती मोठा कोंबडा आहे तो. हे बघा थंडी पडली ना त्याच्यामुळं कलमाला तुरा बघा कसा आला. आमच्याकडे तुरा बोलतात किंवा मोहर बोलतात. छान आला आहे यावर्षी कलमं पण छान येणार आहेत वाटतं, भरपूर आंबे वगैरे लागतील. बघा आमची बाया बघा कशी चालते पटापट, रान कोंबडी बोलते बाया बोलते आमची. ती बघा, ती बघा गेली बाय. हे बघा अशा ते चौकाश दीदी, हे बघा अशा वरडी घेऊन यायच्यात बैलांसाठी आपल्याला. म्हणजे केव्हा आपण बैल वगैरे सोडले नाही ना तर आपल्याला घालता वगैरे येईल त्यांना, रोज सोडायची मग गरज नाही. दीदी सावकाश. हा बघा कुलीत वगैरे आहे या साईडला. हे बघा या साईडला सर्वांनी कुलीत वगैरे केलेत, मग बैल जाऊ नये साईड साईडने शेत वगैरे बांधलं आहे, ग्रीन टी. हां हा बघा, बघा इथे आमचं ना मोठं तळं आहे, बैल वगैरे नाही इथे आम्ही पाण्यावरती आणतात सकाळ संध्याकाळ सकाळचे आणतात ॲक्च्युली. हे बघा इकडे आम्ही भात वगैरे जोडून आडवी वगैरे घालून इकडेच ठेवलेत. तळं बघा किती मोठं आहे. आणि बघा उन्हाळ्याचं वगैरे ना सर्व बैल वगैरे इकडेच पाण्याला घेऊन येतात. बघा बघा किती मोठं आहे बघा. हाय दीदी. हां हां दीदी बघा आमचे हाय कर. हे काकानी तिकडे इथे या साईडला कळम लावला आहे, ते मोहर पकडला वाटतं, म्हणजे तुरा आला आहे. यावर्षी खूपच थंडी आहे गावाला. आणि आहे बघा, आई बाबा आणि वहिनी वरण भात वरडी बांधतायत. म्हणजे आता आम्ही तिघं चौघजण घेऊन जाणार. दोन खेपत वहिनी बोलतायत जाईल म्हणून. म्हणजे चौघजण घेऊन गेलो तर चार वरडी होत, म्हणजे आठ वरडी होतील वाटतं.
ह्या घ्या आधी
आमची बाया ना आले आले वेपर खायला लागले. हे बघ, आईला हाक मारायला लागले. दीदी कोणी दिला वेपर?
चार वैशा
मम्मीने. मम्मीने दिले बोलते. म्हणजे याच्यासाठी खाऊ पण घेऊन आले.
आणलं ना गं.
चला आता आम्ही वरडी वगैरे घेऊन जातो. वरडी बांधलेले आहेत तर आम्ही घेऊन जातोय.
हे आवडलं.
आईना पुन्हा ते बांधलेले आहेत ते पुन्हा जे बन वगैरे सैल झाले असणार ते बांधतायत थोडं व्यवस्थित. चला आता वरडी घेऊन आम्ही चाललो आहे. दहा दहा पंधरा मिनटं जावं लागणार घरी. बघा हा साईडला डोक्यावरती वरण आहे, चाललो आहे आम्ही. चला आता बाय. इकडे आणून आम्ही ठेवतोय. आणि बाबाने इकडे गावठी काजू लावलेत वाटतं, काजूची झाडे लावलेत. मी पावसाळ्यातून लावणार आहे इकडे, कुठे जागा कमी आहे भेटणार तिकडे. हे बघा काली मिरीचं झाड आहे.
कुठलं काय
हां, आणि हे बघा ही काली मिरी आहे,
उलटी ही कशी उलटी काढलं
भरपूर धरले पण काल. सगळ्यात बघा केवढी रशी बांधले.
बाबा वरंड घेऊन आहे.
हो गुरव या सावकाश या,
ह्याला ह्या कशा बांधलेला आई?
पलतात पण.
आणलं ना हो.
सावकाश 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 सावकाश. आई आणि बायको उचलून घेते दोघं जण.
होय बाय. थांबा थांबा. हा, वर ये, वर ये.
हे बघा वरड्या आमच्या आणून झालेत. तर दोन खेपेत आम्ही नऊ वरड्या आणलेल्या, कारण पहिल्या खेपेत चार आणलेल्या आणि आता येताना बाबा पण होते, तेव्हा टोटल पाच. आत्ता येताना पाच आणलेल्या, नऊ वरडी झालेत आता. मग दहा दहा पंधरा दिवस आरामात जातील.